नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये मुंगसरा गावात येथे आलेलो आहे. शिमला मिरचीच्या प्लॉटला आपण गेले 10-12 वर्ष झाले त्यांच्याकडे येत असतोय. अधूनमधून विजिटला जसं वेळ मिळेल. त्यांच्याकडे टोमॅटो पीक असते, शिमला मिरची असते, बाकीचे कोबी, फ्लावर वगैरे. चांगले प्रगतशील शेतकरी आहे. नवीन आता युवा शेतकरी आहे, तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपला परिचय?
ललित शिवाजी धोंडगे, मुंगसरा, तालुका जिल्हा नाशिक.
ओके. आणि कुठले व्हरायटी लावली सर?
पेलिडेन ही.
किती महिन्याचा प्लॉट झाला आहे आता?
हा 60 दिवसाचा प्लॉट आहे.
60 दिवसाचा प्लॉट आहे. सेटिंग वगैरे तर एकदम जोरात चालू आहे सर.
एकदम जोरात आहे.
आता हे दिसतंय, आपण बघतोय एकदम म्हणजे.
हो. बर.
मग याला कसं स्प्रे वगैरे, ड्रीप वगैरे?
स्प्रे वगैरे आज सर्व चालू आहे. तुमचं गब्बर आहे, गब्बर सुद्धा चालू आहे.
हां.
खूप म्हणजे तुमच्या गुटले साहेब जवळजवळ 12 4-5 दिवसात, 4-5 दिवसात राऊंड असल्यामुळे त्याच्याने आता सेटिंग बिटिंग खूप छान आहे.
हे काय सेटिंग आता हे फ्लावरिंग पण चालूच आहे अजून वरती इथं पण दिसत आहे आपल्याला सेटिंग होत असते.
हो, फ्लॉवरिंगचं खूप चांगली आहे. हो,
आणि हे किती बाय कितीवर लावले आहे माऊली?
हे 1.5 बाय 1.5 वर आहे.
1.5 बाय 1.5वर आहे. आणि रोप वगैरे कुठून मागवत असता?
आपलं ढकांब्यावरून येतं, रेणुका नर्सरी.
ओके ओके. आणि अजून किती वर्षापासून याच्यात शिमला मिरचीमध्ये काम करताय सर तुम्ही?
7 वर्षापासून.
मग कसं काय शिमला मिरचीचं पीक?
खूप चांगलं आहे. फक्त नियोजन व्यवस्थित असल्या, पावडरी सगळं खाणं गोणं तर व्यवस्थित आहे, काय अडचण नाही, काय नाही.
म्हणजे ॲव्हरेज काही अडचण नाही आली का? आता मध्ये मध्ये मी
तुमच्यासारखे असे हुशार व्यक्तिमत्व असल्यावर, गोटले साहेब असल्यावर त्याच्यात काय बघायचं?
नाही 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 मी आता मध्ये मध्ये इकडं वानगाव वगैरे आता ब्लॅक थ्रिप्सला भरपूर म्हणजे तिकडं माझ्या जायचो मी मध्ये मध्ये, पण मग ब्लॅक थ्रिप्सला भरपूर लोक याला वैतागले, जसं व्हायरस वगैरे किंवा कंट्रोलच होत नाही. मग तसं
त्याच्यात काही नाही, फक्त हात तुम्ही टायमिंग ठेवा, सर्व पावडरी व्यवस्थित मारा वेळेवर.
वेळेवर म्हणजे जो हा तुमचा आहे 10 दिवसात किंवा 15 दिवसात रेग्युलर जे शेड्यूल आहे का,
हो, तर रेग्युलर जे आहे ते रेग्युलर ठेवले ना औषधं, तर काही अडचण नाही.
आणि त्यांचं एकदम म्हणजे असं प्रचंड मेहनत असते. पहिले द्राक्ष बागेतही सरांनी भरपूर काम केलेलं आहे. आता हे बघू शकतो आपण सेटिंग वगैरे आहे, ते खाली मिरची वगैरे पण एकदम व्यवस्थित सेट होते हे. आणि तुमचे सुंदर त्यांचं असं फवारणीचं ड्रीपचं एकदम रेग्युलर शेड्यूल चालू असतं. आणि गेले 7 वर्षापासून ते याच्यात शिमला मिरचीमध्ये काम करत असत आहे. आणि शिमला मिरचीवरती ते खर्चाला याला त्याला नाराज नाही, एकदम चांगलं उत्पादन झालेलं आहे ते स्वतः सांगताय. म्हणजे म्हणजे लॉसमध्ये काही एवढा खर्च वगैरे सगळं खर्च वगैरे निघून दोन पैसे राहत.
लॉसमध्ये नाही, खर्च नाही, लॉसमध्ये प्रॉफिटमध्ये राहतो.
अरे वा, गुड. ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.